उमरा भागातील जनता, हा कोलारा मार्गे उमरा रस्ता झालेला आहे. उमरा गावाला आधीच एक रस्ता होता, तरी पण कमिशनखोरीसाठी 3 रस्ते झाले. एक लाळेगाव मार्गे झाला, एक कोलारा मार्गे झाला आणि एक उमरा फाटा मार्गे झाला. कोणताच रस्ता 6 महिन्याच्या वर टिकून राहिला नाही. जनता प्रतिनिधी कमिशन घ्यात मग्न आहेत. गावच्या सरपंचापासून, ग्रामपंचायत मेंबरपासून तर गावातल्या कार्यकर्त्यापर्यंत पाकिट जाते. कोण्याच रस्त्याला क्वालिटी नाही. अकोटात असं कोणतं गाव सुटलं नाही की त्याला 2 रस्ते झाले नाही. शेतकऱ्याचे दैना फार बेकार आहे. शेतरस्ते नाहीत, वीजही नाही शेतकऱ्याला, रासायनिक खतं नाहीत. रविराज भाऊ मोरेनं आंदोलन केलं, त्या आंदोलनाला पाठबळ देऊ नका, सामाजिक संघटनेवर प्रेशर आणलं जनप्रतिनिधीनं आणि अकोला जिल्हा हा वाऱ्यावर सोडला. 100% जातीवादी जिल्हा आहे. या जातीवाद्याच्या याच्यात आपल्या सगळे रस्ते, आपला विकास सारा फकास करून टाकला. नरेंद्र मोदी म्हणतात मी आहो तर देशाचा विकास करील, देशाला सर्वांगीण मार्गाकडे नेईल, परंतु हे सत्य परिस्थिती आहे. ह्याच्यात कॉन्ट्रॅक्टर बनले. आता हे कॉन्ट्रॅक्टर, 2 कॉन्ट्रॅक्टर मला भेटले अकोटातले, ते म्हणतात पाटील आता हे आम्ही जर सरकार बदललं तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट सोडून देतो, आम्ही जिनिंग लावतो. 2 कॉन्ट्रॅक्टर असे आहेत अकोटातले की सरकार जर बदललं तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट सोडून देतो, कॉन्ट्रॅक्टर आम्ही जिनिंग चालू करतो, कोणी म्हणते आम्ही ऑइल मिल चालू करतो.
म्हणजे एवढा पैसा खायला भेटते.
म्हणजे खूप गब्बर झाले. याच्या प्रॉपर्टीची चौकशी करा. अकोला जिल्ह्यातले जनता प्रतिनिधी, अकोला जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर, याच्या जवळ कुठून पैसा आला, एवढा कसा आला, याच्यावर किती टक्के याला भेटलं, याचं उत्पन्नाचं दुसरं स्रोत कोणता आहे? आम्ही शेती होऊन राहिलो बाप जात्याची 20-20 25-25 50-50 एकर, आमची परिस्थिती तशीच आहे. हा कॉन्ट्रॅक्टर आला, आता उमरा मकरमपूर रोड 7.5 कोटीचा झाला, तिथं बोर्ड लागून ठेकेदार पैसे घेऊन चालला गेला, मकरमपूर पर्यंत रस्ता पोहोचला नाही.
हे पाहणार हा आहे रोड किती दिवसाचा बनेल राजा?
आणि हा कोलारा रस्ता हा आता महिना नाही झाले या रस्त्याले. साईड पट्ट्या पहा तुम्ही, जीव घेण्या साईड पट्ट्या आहेत, 1.5 फुटाची साईड पट्टी आहे फक्त.
3 फुटाची पाहिजे.
हा 1.5 फुटाची साईड पट्टी आहे. जीव घेणे झाले, कैक जीव येईन घेतले अकोला जिल्ह्यातले, पण भाऊ मतदान जातीवरच होऊन राहिलं शेवटी. हे विकासाचे मुद्दे जनतेला दिसून नाही राहिले. हे लोक इथं उभे होते, मला खूप आनंद झाला की चला जनता जागृत आहे. असे जे त्या
काय रस्त्याची परिस्थिती काय आपल्या?
हे रस्त्याची परिस्थिती तुम्ही पाहून घ्या.
तुम्ही दाखवा ना एकदा.
हे बा हवा. आणि दर्यापूर रस्ता मात्र एकदम टकाटक आहे. प्रकाश भाऊ भारसाकळेच्या घरालोगू असा डच्चू नाही. असा जर चिपोरा उलत असेल दर्यापूर रोडचा तर तुम्ही मी जे म्हणसाल ते हारतो, पण दर्यापूर रस्ताच काय चांगला, आमच्या मतदारसंघातले रस्ते का खराब आहेत? प्रकाश भाऊ भारसाकळे हे स्थानिक दर्यापूरचे माणसं आहेत, त्यांनी दर्यापूरचे किती टक्के कामं केले, अकोटातले किती टक्के केले, याचा पत्रकारांनी अहवाल मागावा.
अकोटवर दुर्लक्ष आहे.
काय आता हा जनतेचा आक्रोश जो आपल्याला दिसत आहे,
अकोलातले जनता प्रतिनिधी हे दर्यापूरचे आहेत, आमदार प्रकाश भाऊ भारसाकळे, त्याच्यावर गावातल्या लोकांचं कोणा लक्ष नाही. ज्या गावात रस्ता झाला तसा सरपंच येते, पाकिट घेते, त्या गावातला कार्यकर्ता येते तो पाकिट घेते. ह्या अशा रस्त्यानं लोक मरून राहिले. नवीन नवीन आज काल रुई खेळात आज 3 वर्षाचा मुलगा मेला एक ॲटोखाली येऊन. दुःखाची गोष्ट, आई वडिलाले एकटा होता, हे करोडो कमवून राहिले, जीव आमचे चालले. आणि याच्यावर कोणाचं लक्ष नाही. BNC झाली, हे गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था आहेत ह्या साऱ्या साऱ्या पाकिटं देऊन सारे गुपचूप होऊन राहिले. आता हे आम्हाला दिसून राहिलं, पण याच्यावर जो शासकीय अभियंता आहे लक्ष द्यायले त्याला दिसून नाही राहिलं, जो गव्हर्नमेंटचा अभियंता आहे.
कोण आपले इंजिनियर कोण होते इथं?
आता इथं इंजिनियर कोण होतो?
ठाकरे साहेब.
ठाकरे साहेब इंजिनियर होते. त्याचं काम आहे ठाकरे साहेबाचं हे लक्ष देणं. उद्या जर इथं एखादी जीवितहानी झाली तर ते त्याचा पापाचे भागीदार ठाकरे साहेबच बनतील.
हे पलटे व्हायचे धंदे आहेत ना हे.
काय वाटतं, हा आक्रोश, जनतेचा आक्रोश, आज रविराज मोरे यांनी आपलं उपोषण मांडलं होतं, या उपोषणासंदर्भात काय सांगणार?
हा, रविराज मोरेचं उपोषण हाणून पाळण्याच्या मार्गात होते. काही संघटनेला फोन आला, काही कार्यकर्त्याला फोन आला, जाऊ नका, त्याच्या पाठीमागं राहू नका. आता मी ज्या लोकांसोबत राहतो, जे माझे रात दिवसाचे सोबती आहेत, मी तिथं जाणार होतो रविराज मोरेच्या आंदोलनाला सहकार्य करायला. एक दिवशी उपोषण मी सुद्धा करणार होतो, पण मला पण प्रेशराईज केलं की त्याचे हात बळकट करू नका रविराज मोरेचे. आपला जिल्हा हा या जसा गाय कसायाच्या दावणीले बांधतात तसा अकोला जिल्हा हा कसायाच्या दावणीले बांधला. तो पालकमंत्री विखे पाटील कधी येऊन पाहिला नाही, इकडे फटकला नाही. 1 ते 1.5 वर्ष झाले विखे पाटील सांगा कोणाला दिसला जिल्ह्यात? जर कोणाला दिसला असेल, आपल्या जिल्ह्याचे प्रमुख मुख्य संपादक प्रकाश भाऊ पोहरे, दैनिक देशोन्नतीवर खूप लोकांचा विश्वास होता. प्रकाश भाऊ पोहरेनं काय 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 मुद्दा उचलला हो विखे पाटलाच्या विरोधात पालकमंत्री नाही म्हणून? मला एक न्यूज आलती, प्रकाश पोहरे हे वर्ध्यामध्ये जाऊन गरजले. लोकसभेच्या निवडणुकीत हेडलाईन होती की लोकनेते प्रकाश भाऊ पोहरे हे वर्ध्यात जाऊन गरजले. त्याला अकोल्यात गरजायला काय झालं हो? अकोल्याचे पालकमंत्री आज 1.5-2 वर्ष झाले इथं नाही आहेत. निराश 100% दादा. इथं सर्व जातीवाद चालू आहे, कमिशनखोरी चालू आहे. टपऱ्या लोकांना गावातल्या 5-7 हजार दिले की ते गाव पलटवणारे आहेत. इज्जतदार लोक याच्यात लक्ष देऊन राहिले नाहीत, आपापल्या कामात मग्न आहेत. कुणी याच्यात ध्यान द्यायला तयार नाही. जे लोक घराणेसूत लोक आहेत, ज्याला काही लाख रुपये दिले ते घेत नाहीत, असे लोक याच्यात लक्ष देऊन नाही राहिले. प्रत्येक गावातला टपऱ्या याच्यासोबत जुटला, ज्याला काही धंदा नाही, 2-5 हजार खिशात घातले की चालला गावात हवा करायला, असे लोक या लोकांसोबत जुटलेले आहेत. हा कॉन्ट्रॅक्टर याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी माझी इच्छा आहे. या रोडनं जर ॲक्सिडेंट झाला, हा कॉन्ट्रॅक्टर या कॉन्ट्रॅक्टरले कॉन्ट्रॅक्ट देणारे जे जनता प्रतिनिधी आहेत याच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावे. या रोडनं जीवितहानी होण्याची 100% शक्यता आहे.
तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आणि या ठिकाणी काही शेतकरी आहेत, तुम्हा सर बरोबर, काय सांगणार, तुमचा काय आक्रोश असेल याच्यानंतर?
मी पण शेतकरी आहे आणि
हा जर रस्ता झाला नाही व्यवस्थित किंवा यांनी केला नाही तर काय आक्रोश असणार आम्हाला?
हा रस्ता जर व्यवस्थित पुन्हा जर झाला नाही किंवा याच्यात जर कोणता अपघात घडला तर जनतेचे प्रतिनिधी जे कॉन्ट्रॅक्टरले कॉन्ट्रॅक्ट देणारे आहेत आणि जो कॉन्ट्रॅक्टर याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, जसं रविराज मोरेंनी मागणी केली होती. akot_akola road हा 45-42 किलोमीटर होता आणि ज्याच्या शासनाच्या नियमानुसार 42 किलोमीटरपर्यंत टोल लागत नाही. मग काय झालं, पूल पडला की पाळला? आम्ही बुद्धिवान जनता, आम्हाला माहीत आहे पूल पाळला, पण 50 किलोमीटरच्या वर akot_akola road केला आणि तिथं टोल पहिले बसवला. आता छत्तीसगडचे लोक येऊन दादागिरी करून वसुली करतील. फोर व्हीलरचे द्या 250, टू व्हीलरचे द्या 50. आता तिथं दादागिरी चालू होईल. गांधीग्रामचा पूल हा अजूनही जनता झोपलेली आहे. गांधीग्रामचा पूल हा जर पडला नसता.